नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आलेलो आहे का शेतामध्ये, वांगे तोडतोय. वांगे जास्त आलेत आता वांग्याच्या झाडाला आणि वांगे तोडतोय मी आता. ती तोडायला लागली आणि मी पण तोडू लागतो आता वांगे, कारण आता चांगले वांगे लागलेत आता वांग्याला. म्हणलं संध्याकाळी आपल्या दुकानापुढं ठेवता येते, म्हणून आलोय आता वांगे तोडायला. आता वांगे तोडायला चालू आहेत. वांगे आहेत चांगले लागलेत आता, कारण मध्ये चांगलं इगिन पडलं होतं याच्यावर आणि एवढे काय वांगे लागलेले नव्हते, किडके होले होते सारखे. तर बघू शकता का वांगे कसं काय मस्त आहेत का वांगे बघा.
मोठे मोठे घ्या.
मोठे मोठेच घ्या.
मोठे मोठे घ्या.
सकाळी इथं तोडले नव्हतेच का?
काल नव्हते तोडले मी इकडले. म्हणतो मोठे मोठे आपलं इकडे होते मोठे मोठे.
इकडे की टोपलं
तोडाय म्हणलं.
हे कसं वांगे झाड मग वाळून गेलं ते पुढं. तोड. तर मित्रांनो बघा बघा वांगे, मी पण तोडू लागालो आता वांगे. हे ह्या झाडाला हे ह्या झाडाला आहेत, खाली आहेत दोन चार आहेत.
कुठं आहे?
हे बघ इथं पुढे बघ.
काठी टोचायले ते.
मग काटे तर टोचणारच की.
वांग्याची.
एक समोर एक.
ते लय बारीक आहे.
हां, तिथं. ते घे.
अहो बारक आहे. अरे होते 2 दिवसाला मोठा.
तो तिथं एक तुझ्या हातापाशी एक, तिथं पुढे एक. हो बघ.
हे?
ते आता तोडलं तिथं.
हा.
तिथं ग, ठोक ठोक तिथं.
कुठं राहिली?
तीच.
लोक इथं लय मोठं राहिले इकडे.
तर मित्रांनो, कुठून कुठून बघताय ते पण सांगा आम्हाला कमेंट करून, आणि वांग्याचा पण भाव सांगा आम्हाला, काय कसे आहेत ते, म्हणजे आम्हाला पण कळेल कुठून कुठून बघायला तुम्ही. कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठून बोलता, कोणत्या जिल्ह्यातून बोलताय, बघताय. बघ तिथं खाली खाली.
कुठं इथं?
हां, तिथं त्याच समोरच्या, हां, खाली एकदम बुडाला.
इथं?
हम्म.
हो, लय मोठं आहे पण.
मिरच्याच्या झाडावर काय झालं की इगीन पलेन झालं काय, खुरटे लिहून झाले तर मिरचीचे झाड.
बारके
इथं वांगे मागं तसेच ठेवायलीस.
हो ना. लय बारके घेऊ नका. मोठे मोठे घे. बारके राहिले तर राहू दे. बारके राहिले तर राहू दे. आणि 2 दिवसानं होते. तोडले होते का?
तर मित्रांनो, का झाले हो का, थोडेच निघाले. काल काय तोडले होते वांगे, आज काय काल विकून टाकले. जसं लागतील तसं समजा गिराईक मागताय तसं तोडायचे. आणि आम्ही काय बाजारात नेत नऊ विकायला, इथं घरासमोरच ठेवतो. त्याच्यामुळं काल काय तोडले होते हे आज काय म्हणजे ताजा ताजा फ्रेश तोडून जसं मागेल तसं द्यायचं गिरायकाला. तर झाले आमचे वांगे तोडायचे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा तुम्ही, आणि चॅनलला नवीन कोणी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय किसान, राम राम.